शिवसागर जलाशयात बोट पलटी झाल्याने तरुणाचा बुडून मृत्यू. तापोळा परिसरातील शिवसागर जलाशयात स्पीडबोट पलटी झाल्याने वाई तालुक्यातील दरेवाडी गावचे सुपुत्र रवींद्र बबन राजपुरे वयवर्ष बेचाळीस यांचा बुडून मृत्यू झाल्याने दरेवाडी गावावर शोककळा पसरली आहे. त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात दरेवाडीतील स्मशानभूमीत ग्रामस्थांच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार करण्यात आलाय. सविस्तर वृत्त असे की वाई रवींद्र राजपुरे हे टी अँड टी या बांधकाम कंपनीत चालक म्हणून कामाला होते. दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी कोयना धरणाच्या शिवसागर जलाशयात तीन ते चार वाजण्याच्या सुमारास टी अँड टी कंपनीच्या स्पीडबोटीने कंपनीच्या कामासाठी इतर दोघांना घेऊन प्रवास करत असताना अचानक झालेल्या वादळामुळे स्पीडबोट जलाशयात पलटी झाल्याने बोटीला जलसमाधी मिळाली. पण बोटीत बसलेले सतीश थोरवे वयवर्ष बावन्न आणि बालेश्वर महातो वयवर्ष बेचाळीस हे दोघंही राहणार व्याहळी हे लाईफ जॅकेट घालल्याने ते पोहत पोहत जलाशयाच्या किनाऱ्यावर आले. पण दुर्दैवाने रवींद्र राजपुरे यांनी देखील लाईफ जॅकेट घातले असताना ते देखील बाहेर आलेच नाहीत, तर त्यांचा बुडून मृत्यू झाल्याने त्यांचा मृतदेह तब्बल तीन दिवसांनी आपोआप पाण्यावर तरंगत आल्याने तो सहज सापडलाय. रवींद्र राजपुरे यांचा मृतदेह शोधण्यासाठी टी अँड टी कंपनीच्या अधिकारी आणि कर्मचारी वर्गाने प्रचंड प्रयत्नांची पराकाष्ठा केली होती. पण या दुर्दैवी घटनेने वाई तालुक्यातील दरेवाडी गावावर शोककळा पसरली आहे. रवी राजपुरे हे दरेवाडी ते वाई येथे गरीब कुटुंबातील होते, पण त्यांच्या मृत्यूने गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. सातारा प्रतिनिधी, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर, power marathi news.